नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
आज प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढत्या स्पर्धांच्यामुळे ग्रामीण भागातील तरुण तरुणींना त्यांचे करिअर घडवण्यासाठी वाव मिळत नाही. ज्ञान कौशल्य असून देखील संधीची कमतरता भासते. ही कमतरता कमी करण्यासाठी भाजप चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी चंदगड येथे भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती दिली.
नमस्कार, मी शिवाजी पाटील. चंदगड आजरा गडहिंग्लज विभागातील युवक युवतीसाठी भव्य रोजगार उद्योग महामेळावा आपण आयोजित केलेला आहे. चंदगड विधानसभा प्रमुख भारतीय जनता पार्टीच्या या नात्याने मी आवाहन करीत आहे की माझ्या भागातील अनेक तरुण तरुणी नोकरीपासून वंचित आहेत. त्यासाठी छोटासा प्रयत्न करून नोकरी व उद्योग मेळाव्याचं आयोजन केलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विश्वास देतो की ह्या मेळाव्यातून तुम्ही कुणीही रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची 100% खात्री देतो. कारण भारतीय जनता पार्टी तरुणांच्या मागे खंबीर उभे राहण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारा पक्ष आहे. त्या धर्तीवर मी या ठिकाणी आपल्यासाठी रोजगार नोकरी मिळवण्यासाठी हा मेळावा आयोजित केला आहे. भविष्यात साथ पाहून यापेक्षाही मोठ्या आणि खूप मोठ्या कंपन्या ठिकाणी खेचून आणण्याचा आपल्या जीवावर मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, राजकारण न करता, राजकारणात न अडकता समाजकारण करण्यासाठी एक दिलाने पुढे येऊन चंदगड आजरा गडहिंग्लजमधील सर्व तरुण तरुणींना या मेळाव्याला भाग घेऊन लाभ घ्यावा. त्याचबरोबर पालकांनाही विनंती करतो आणि मेळावा असा भव्य दिव्य करून आपल्या विभागातील सर्वच बेरोजगारांना आपल्याला एक नोकरीची संधी द्यायची आहे. म्हणून 75हून अधिक कंपन्या सध्या आपण नियोजित केलेत आणि पुढील भविष्यात अजून कंपन्या हा रिस्पॉन्स बघून पुढील आपल्याला अजून भविष्यात कंपन्या वाढवायच्या आहेत. आणि कंपनीसमोर आपण थोडासा विद्यार्थी कुठेही हतबल होता कामा नये, कॉन्फिडन्स यावा म्हणून शिबिर 7 तारखेला 10 ते 12 2 आणि कोवाडला कला वाणिज्य महाविद्यालय ते वेळेत मुलाखत प्रशिक्षण शिबिर आपण आयोजित केले. 8 तारखेला नेसरी इथं कोलेकर महाविद्यालयात आयोजित केले. हलकर्णी भागात हायस्कूल गडहिंग्लज इथे आयोजित केलेले आहेत. सगळ्यांनी याचा वेळा आपल्याला माहिती घेऊन सर्वांनी आपल्या शिबिरामध्ये भाग घ्यावं, जेणेकरून कंपनीसमोर बोलते वेळी आपला कॉन्फिडन्स सर्वांना चांगल्या रीतीने रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि आपल्याला या रोजगाराची संधी आपल्याला प्राप्त करायची. भगिनी, माझे सहकारी, माझे बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, प्रभारी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी, आमच्या गावातले सरपंच, पोलीस पाटील आणि सर्वच कार्यकर्त्यांनी हा कुठला राजकीय व्यासपीठ न समजता एक समाजसेवा समजून आपण सहभाग घेऊन सहकार्य करायचं आहे. आणि यासाठी आपल्याला अनेकदा विनंती करतो, सगळ्यांना आपल्याला याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यासाठी सर्वांना धन्यवाद.